श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुम तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला सांगणार आहे उमरठ्यावर दिवा का लावायचा, त्याचे नियम काय आहे, दिवा लावताना कोणती दिशा म्हणजे कोणत्या दिशेला लावायला पाहिजे, कोणत्या दिशेला आपण दिवा ठेवायला पाहिजे, कोणत्या हाताला ठेवायला पाहिजे, दिव्यामध्ये कोणतं तेल ओतायला पाहिजे, याच्याबद्दल मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेवटपर्यंत नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघा. तर मी तुम्हाला सांगणार आहे दिवा लावण्याचा टाईम. तर प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये बघा शास्त्र पुराणांमध्ये, विष्णू पुराणामध्ये आणि शिवमहापुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये जी महिला आपल्या उंबरठ्यावर दिवा लावतात त्या घरामध्ये सदैव लक्ष्मी मातेचा वास असतो, त्या घरामध्ये सुख शांती नांदतं आणि सगळ्या संकटांचं निवारण होतं, असं शिवमहापुराणामध्ये सांगितलेलं आहे. तर आता तुम्हाला सांगणार आहे दिवा लावताना तुम्ही काय काय काळजी घ्यायला पाहिजे. बघा, दिवा लावताना ज्या वेळेस आपण दिवा लावतो तो वेळ कुठली, तर संध्याकाळच्या टायमाला म्हणजे प्रदोष काळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यानमध्ये तुम्हाला तुमच्या उमरठ्यावर दिवा लावायचा आहे. दिवा लावताना तुम्हाला तुम्हाला हीच ह्याच टायमाला तुम्हाला दिवा लावायचा आहे. रात्र झाल्यावर तुम्हाला दिवा लावायचा नाही, कारण की असं म्हटलेलं आहे की रात्रीच्या टायमाला आपण जर दिवा लावला, समजा साडेसात आठ वाजेला आपण दिवा लावला, म्हणजे साडेसात म्हणजे आठ आणि साडेआठच्या टायमाला आपण जर दिवा लावला तर तो दिवा लावणारा दिवा लावलेला शुभ मानला गेलेला नाही. त्यामुळे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यानमध्येच आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्या उमरठ्याच्या बाहेर. दिवा लावताना तुम्हाला काय काय काळजी घ्यायची आहे, तर दिवा कधी पण आपण ज्या वेळेस आपल्या देवघरात दिवा लावतो तर तो दिवा लावल्यावर त्याच्यामध्ये लांब वात ठेवायची आहे. दोन दोन लांब वात घ्यायच्या, त्यांना एकत्र करायच्या आणि त्याच्यामध्ये तूप ओतायचं आहे. तूप टाकल्यानंतर पूर्ण घरभर तो दिवा फिरवायचा आहे. दिवा फिरवण्याचं कारण एवढं की आपल्या घरामध्ये ज्या वेळेस आपण दिवा पूर्ण घरभर आपण दिवा फिरवतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णपणे बाहेर जाते आणि सकारात्मक शक्तीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो. आणि नंतर तो दिवा आपण फिरवल्यानंतर बाहेर ठेवायचा. बाहेर ठेवताना ज्या वेळेस आपण दिवा ठेवणार तर त्या दिव्याखाली तुम्हाला डिश किंवा थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. दिवा कोणता म्हणजे ठेवायचे आहे आणि नंतर दिवा कोणता तुम्हाला वापरायचा आहे तर कडकेचा दिवा वापरू शकतात, धातूचा दिवा वापरू शकतात, पितळाचा दिवा वापरू शकतात, मातीचा जी पंती असते ती वापरू शकतात. पण दिवा लावण्याचं कारण असं आहे की दिवा कधी पण धातूचाच वापरायचा किंवा पितळाचा वापरायचा, कारण की कणकेचा दिवा आपण रोज रोज करू शकत नाही, महिलांना ते जमणार नाही, रोज रोज करणं आपल्याला शक्यच नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचं, एक पितळाचा किंवा तांब्याचा दिवा भेटतो बघा बाजारात, तो घेऊन यायचा आणि तो दिवा स्वच्छ करायचा, रोज धुवायचा आणि मगच तो दिवा लावायचा. आणि नंतर दिवा लावल्यानंतर तुम्ही कुठल्या हाताला लावायचा तर तुम्ही ज्या वेळेस तुमच्या घराच्या बाहेर म्हणजे तुमच्या घराच्या बाहेर पडणार त्यावेळेस तुम्हाला डाव्या हाताला तो दिवा लावायचा आहे बाहेर आणि म्हणजे डाव्या हाताला येईल आणि घरामध्ये येताना तुमचा उजवा हात येईल, अशा साईडला तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर बघा एक नियम पाळायचा, दिवा कधी पण जर तुम्ही तुपाचा दिवा लावणार असणार तर तुपाच्या दिव्यामध्ये तुपच टाकायचं, तेल कधीच ओतायचं नाही. आणि जर तेलाचा दिवा असेल तर तेलच टाकायचं, कारण की असं म्हटलं गेलेलं आहे शिवमहापुराणमध्ये की जर तुपाच्या दिव्यामध्ये आपण तेल ओतलं तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य दारिद्र्य मातेचा प्रवेश म्हणजे दारिद्र्यता माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते, म्हणजे माता लक्ष्मीची बहीण आपल्या घरामध्ये प्रवेश करते असं म्हणतात. आणि दुसरं कारण असं आहे, ज्या वेळेस आपण आपण दिवा आपल्या घरामध्ये पूर्ण भ घरभर फिरवतो त्यावेळेस तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, लक्ष्मी मातेचा बीज मंत्र म्हणायचा. बीज मंत्र कोणता तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे किंवा मातेचा ओम श्री महालक्ष्मी नमः हा सुद्धा तुम्ही मंत्र म्हणू शकता. हा मंत्र म्हणून तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर दिवा प्रज्वलित करायचा. ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करतो तो भरपूर लोकांना असा गैरसमज होतो, तर बाहेरचे आजूबाजूचे लोक असं म्हणतात, बघा शक मला पण असं भरपूर अनुभव आला आहे, मला पण असं म्हणत होते पहिलं, पण मी त्यांना सांगितलं दिव्याबद्दल, त्या त्यामुळे ते आमच्या समोरचे सुद्धा दिवा लावायला लावले लागले आहेत. तर तुमच्या आजूबाजूला बी भरपूर लोक असतील, त्यांना गैरसमज झालेला असेल, करणी कवटा करता किंवा कुणाला म्हणजे काही पण म्हणतात लोक की जादू टोना करते, तर त्यांना सांगायचं नाही, त्यांना पटलं तर काय करायचं, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बाहेर लावा, नाही शक्य असेल तर घरात लावायचा. घरात कुठल्या ज्या दिशेला सांगितलं त्या दिशेला तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा लावण्याच्या अगोदर तुम्हाला घरभर नाही फिरायचं. जर तुम्हाला घरात दिवा लावायचा असेल तर तर तो पूर्ण आपल्या उमरटी म्हणजे आपल्या चौकट असते ना, म्हणजे पूर्ण चौकटी म्हणजे देव आपला जो मेन डोर असतो त्याच्यावर तीन वेळेस तुम्हाला असा तो दिवा फिरवायचा आहे. देवाचं स्मरण करायचं आहे, म्हणजे लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे आहे आणि मगच तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना तुम्हाला मंत्र नक्कीच म्हणायचा आहे. आणि बघा शक्यतो तुम्ही बाहेर लावण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला तुमचे आजूबाजूचे लोक नावं पाडत असतील किंवा करणी कवटा असं काही म्हणत असतील तर त्यांना समजावून सांगा की दिवा तुम्ही पण लावा, मी पण लावते, म्हणजे त्यांची समजूत मिटेल. आणि दुसरं कारण म्हणजे असं की दिवा लावताना अशा भरपूर अशा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बघा दिवा शनिवारच्या दिवशी जर तुम्ही दिवा लावणार तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर तर मोहरीचा तेलाचा वापर करायचा आहे. का करायचा तर आपल्या घरामध्ये जे संकट आले असते, दुःख असेल, खूप संकटाने म्हणजे तुम्ही गोंधळून गेला असेल तर तुम्ही नक्कीच शनिवारच्या दिवशी मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा. आणि इतर दिवस तुम्ही कोणत्या मोहरी मोहरीचा तेलाचा लावू शकता किंवा तुपाचा दिवा लावू शकता. घरातलं तेल यूज नाही करायचं. जर नसेलच तुम्हाला घरातलं तेल म्हणजे नसेल तुम्हाला जेवढे म्हणजे आपले ऐपत नसेल तर तुम्ही घरातले तेल सुद्धा यूज करू शकता यूज करू शकतात. पण शक्यतो तुम्ही तुपाचा, गाईचा तुपाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा किंवा तिडीचा तेलाचा दिवा नक्कीच लावा, तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. शास्त्र पुराणामध्ये असं सांगितलं आहे की घरामध्ये जर दिवा लावला तर आपल्या घरावर जे आलेलं संकट आहे त्याचं निवारण सुद्धा होतं. आणि बघा हे सगळे जर नियम तुम्ही पाळले तर तुमच्या घरामध्ये नक्कीच सुख शांती नांदेल. आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं चॅनल नक्की बघा, इतरांना पण पाठवा. श्री स्वामी समर्थ. आवडला असेल तर शेअर आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.